मग काय काय आनंदराव, काय चाललंय?
काय नाही, निवांत आहे.
निवांत आहे ना?
हा.
अरे काय ते आमच्या घरात उंदरं लय झाली, ते काय काय कळना बाबा.
अरे आमच्यात बी लय उंदरं झाली. रातभर झोपेत खाडकोड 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 करत
अरे ते धान्याचा सगळा सत्यानाश केलाय, काय सांगाय तुला.
काय करायचं यावर? काय उपाय उपाय करायला पाहिजे की उंदर मारायचा यंत्र तर आणायला पाहिजे, नाही औषधं गोळ्या तर आणायला पाहिजे त्या.
ते आमच्या पोराने एक बनवले यंत्र.
अरे ते आमच्या ते ऐक, आधी सांग, ऐक, तुला सांगतो. आमच्या माझ्या पोराने एक बनवलं होतं. ते काय करत होतं, शेंगदाणे भिजू घालायचं आणि फॉरेटमध्ये भिजू घालत होतं. आणि दुसऱ्या आणून टाकलं का अशा भोकाच्या कडे ठेवलं का उंदरं घुशी यायच्या, खायच्या आणि आज आम्ही मारायच्या. पण मरायच्या का नाही काय माहीतच नव्हतं आम्हाला.
हा, हा.
काय व्हायचं, पुन्हा ते अजून 4-8 दिवस गेलो का पुन्हा उंदर राहायचंच.
हा, मग तसलं काय, आमच्या पोराने एक बनवले यंत्र.
बर, कसलं बनवलं बघ, दाखवा मग.
डायरेक्ट तुम्हाला समोरच दिसते मेलेलं.
बर.
तुम्ही म्हणताय का नाही, आमचे कुठं मरत होते, काय करत होते, परत आणि 8 दिवसांनी येत होते.
बर.
आता तुमच्या समोरच मारणार आहे ते.
बर, दाखवा दाखवा मग, चांगलंच आहे की.
ए आण रे पोरा, ते यंत्र आण जरा.
कसले यंत्र दाखव.
येऊ काय?
हे कसलं यंत्र आहे रे?
अहो लय भारी आहे.
काय सांगाय जरा ह्याचं.
ही वायर आहे, ही आहे ना वायर, ही इलेक्ट्रिकला जोडाय निसते.
हा. बर.
म्हणजे आपल्या बॅटरी आहे, ह्याला बॅटरी बी सोय आहे.
हा.
हिथनं उंदीर येणार.
हा.
काय?
खालनं उंदीर येणार.
खालनं उंदीर वर येणार.
हा.
काय, इथं इथे एक ब्लेड आहे.
बर.
इकडे एक बदाम ठेवायचे, इकडे काजू ठेवायचं.
बर, हा.
आणि असं उंदीर येणार बाहेर इथनं हळूच.
हा.
इकडे एकदा बघणार, इकडे एकदा बघणार, बदमाकडे एकदा बघणार आणि काजूकडे एकदा बघणार.
हा. काजूकडे एकदा बघणार.
आणि असं बघायला गेलं खचाक.
हा, खालासच.
खालास जाग्यावर.
बर.
हा.
अवघडच आहे की राव मग.
मग का अजून बदाम ठेवून परवडतंय का उंदराला?
हा, तुमचं शिक्षण सगळं वायपट झालं पोरांचं, तुमच्या काय कामाच नाही.
का अजून बदाम
उंदरं मारायला कुठं काजून बदाम ठेवत असते ते का?
मग काय तुमच्यापर्यंत बघा, दुसरं काय आहे गावते का?
काय ठेवायचं आहे मग तुम्ही तुम्ही काय ठेवताय?
सोप्यातला मार्ग काय आहे का बघा?
सांगा की काय ठेवायचं?
काय शेंगदाणा आणि काय?
उठा ना.
हा, शेंगदाणे आणि फुटाणे हा.
म्हणजे ह्या बाजूला शेंगदाणे ठेवायचं, ह्या बाजूला उंदीर एकदा इकडे बघणार, इकडे वटाण म्हणणार, इकडे फुटाण म्हणणार, खचाक.
फुटाण ठेवायचं. हा. हा.
हा, मग तुम्ही दोघं बी लागावून एवढंच कसायला लागावून तुमचं शिक्षण कशात शिकलाय? मराठी शाळेत शिकलाय का तुम्ही?
मग काय?
तुमची मग क्वालिटी तशीच राहणार की. अरे कायच ठेवू नका ना. उंदर मारायला कुठं काजू बदाम शेंगदाणा फुटाणं वटाण ठेवते ते काय?
मग काय ठेवायचं?
उद्या मटण आणि अंडी बी ठेवा म्हणताल, इकडं मटण इकडं अंडी आणि खचाक.
अरे त्याला मारायचं म्हणजे काय करायचं?
अरे त्यापेक्षा काय ठेवू नका ना, उंदीर खालनं वर येणार.
आम्हाला मारायचं रे. हा.
काय इकडे बघणार काय नाही, इकडे बघणार काय नाही, खचाक.
हा.
अरे काय चाललंय लगा, सोपी गोष्ट आहे.
ला भारी लगा, तो बाहेर आडी काढली.
अरे मग काय तुम्ही म्हणताय हा?
पण ही मशीन लागतेच की रे.
मशीन लागते ना.
मशीन लागते चांगले. आता हे मशीन हे हे पिन आहे, लाईटला जोडायचे.
हा.
लाईटला जोडायला लेझर तयार होतं इथं.
हा.
त्यामुळे उंदीर चिटकलं त्याला म्हणायची सुद्धा गरज नाही की इकडं काजू आणि इकडं बदाम आहे, खचाक होतंय लगेच.
असं आहे
हा.
नाही, आम्हाला माहिती नाही.
मग थोडा आमच्या मशीनीचा उपयोग झाला.
नाही, पोराने बरा केलाय, पण ते पण मराठी शाळेत शिकलं नव्हतं काय? पोर इंग्लिश मिडियम घातलं होतं काय?
थोडं इंग्लिश मिडियमला होतं थोडे दिवस.
हा हा, त्यामुळे ते चांगलं शिकलं या.
बर बर बर.
हा, मग चांगला आहे. मग उंदीर मारायची मशीन कितीला ऐकणार आहे?
काय आता असं न्या आता काय बनवले आपले ट्रायल मोडसाठी न्या तुमच्या घरी.
हा. बर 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 ट्रायल म्हणून ट्रायल साठी ठीक आहे.
हा.
काय नाही, खचाक खचाक करू लगे उंदर मारू.
खचाक खचाक, हा मग हा, पहिलं पहिलं तुमच्यासारखं
खचाक खचाक करून उंदरच मारू.
नाही, तुमच्याकडे घेऊन जावा.
हा.
त्यात काय मॉडिफिकेशन करायचं का बघा तुम्हाला.
बर.
हा.
ते नाही, पण माझं म्हणणं काजू बदाम नकोच आहे हो ह्यात.
अहो त्याला खायचं काय ते शेंगदाण ठेवा नाही फुटाण ठेवा, त्याला काय असतं?
पण राहू द्या काजू बदाम.
कशाला ठेवायचं? इकडे नाही एकदा इकडे इकडे काय त्याला सवय लागलेली आहे काजू बदाम खायची. इकडे काजू आहे, इकडे बदाम आहे, तिकडे शेंगदाणा, इकडे फुटा नाही.
हा.
तर एकदा इकडे बघतोय आज काहीच कसं नाही, इकडे बघले अरे काहीच कसं नाही, तोवर कापून जाते गळा त्याचा.
कापून ते लेजरच्या किरणाने घेते ती उंदरं.
हा.
असं त्यांचं म्हणणं आहे.
असं आहे बे. बर बर.
मग काय ठेवायची गरज आहे खर्च करायला?
चालतंय चालतंय, उंदर कापाय मशीन चांगले आहे. आपण बाजारात आमच्या दुकानात विकायला ठेवतोय.
करा आधी प्रयोग तुमचे ते.
हा, चालतंय चालतंय.
करा खचाक.
कमेंट करा खचा.
शेअर अँड सबस्क्राईब करा खचाक.